नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण वजन कमी करण्यासाठी अत्यंत सोपा आणि झटपट असं वजन होणार याचा उपाय बघणार आहोत. ही एक भाजी खायची आणि वजन कमी करायचं हे अत्यंत सोपा आणि घरगुती उपाय आहे. मंडळी, वजन वाढलेले लोक लठ्ठपणा कमी करण्यासाठी वेगवेगळा उपाय शोधत असतात. कुणी चालायला किंवा धावायला जातं तर कुणी जिममध्ये जातं. काही असेही लोक असतात जे आहारात काही खास गोष्टीचा समावेश करून लठ्ठपणा कमी करण्यावर भर देतात. अशाच लोकांसाठी आम्ही आता एक नवीन उपाय तुम्हाला सांगणार आहोत, ती म्हणजे भाजी. आता ही खास भाजी कमळाची काकडी म्हणजे कमळाचं मूळ. कमळाची काकडी मूळ याचा वापर भाजी आणि स्नॅक्स म्हणूनही केला जातो. खास करून हिवाळ्यात कमळाच्या काकडीचा लोक आनंद घेतात. याचा आरोग्याला काय काय फायदे मिळतात हे आम्ही आज ते पण तुम्हाला सांगणार आहोत. आता लठ्ठपणा होतो कमी. कमळाच्या काकडीचा डाएटमध्ये समावेश करणारे लोक लठ्ठपणाचे शिकार होत नाही. याचं कारण आहे यातील फायबर आणि मेटाबॉलिझम बूस्ट करण्यासाठी क्षमता. ज्या लोकांचा मेटाबॉलिझम फास्ट असतो त्यांच्यात फॅट वाढण्याचा धोका फारच कमी असतो. त्यामुळे तुम्ही काहीतरी नवीन म्हणून आणि वजन कमी करण्यासाठी या भाजीचा आहारात समावेश करू शकता. आता नंतर आहे मंडळी, रोगप्रतिकारशक्ती वाढते. तर मंडळी, health एक्सपर्ट सांगतात की कमळाच्या काकडीमध्ये अँटीॲसिडचं भरपूर प्रमाण असतं. यामुळे याचा आहारात समावेश करावा. याने तुमची रोगप्रतिकारशक्ती मजबूत होण्यास मदत मिळते. याने वातावरणातील बदलामुळे होणाऱ्या आजारापासून आणि डाएटपासून बचाव देखील होतो. नंतर आहे डायजेशन चांगलं होतं. आता कमळाच्या काकडीमध्ये फायबर देखील भरपूर प्रमाणात असतं. हे फायबर आपली डायजेशन सिस्टम साफ ठेवण्यासाठी आणि त्याची प्रक्रिया अधिक चांगली करण्यास फायदेशीर ठरतं. जेव्हा डायजेशनमध्ये सिस्टम साफ होते तेव्हा मेटाबॉलिझम आपोआप मजबूत होतं. त्याने आपला एनर्जेटिक आणि ते पण वाढतं. नंतर आहे विटामिनचा खजिना. कमळाच्या काकडीमध्ये विटॅमिन बी आणि विटॅमिन सी सुद्धा भरपूर असतं. आता यात पोटॅशियम आणि आयर्नही भरपूर प्रमाणात असतं. याने आपली त्वचा आणि हाडे healthy राहण्यास मदत मिळते. आता पोटॅशियम आपल्या शरीरात सोडियमचं प्रमाण रेग्युलेट करून ब्लड प्रेशरला मॅनेज करण्याचं काम करतं. याने शरीरातील रक्तप्रवाह योग्य राहतो, तसेच तुम्हाला हाय बीपीची समस्याही होत नाही. आता नंतर येतोय तणाव होतो तसाच कमी. आता कमळाची काकडी खाल्ल्याने आपलं स्ट्रेस कमी करण्यास मदत मिळते. एक्सपर्ट सांगतात की कमळाच्या मुळामध्ये व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्स असतं, जे एक पॅरिडिक्सिन कंपाऊंड असतं आणि याने मेंदू न्यूरल रिस्पोर्टसोबत संपर्क करतं. याने न्यूरल रिस्पेक्ट्स कमी होतात. ज्या लोकांना सतत डोकेदुखीची समस्या राहते किंवा जे नेहमी चिडचिड करतात अशा लोकांनी कमळाची काकडी नियमितपणे खावी, याचा तुम्हाला नक्की फायदा होतो. तर मंडळी अशा स्वरूपात आहारामध्ये तुम्हाला याचा नक्कीच फायदा होतो. तर मंडळी होती छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.